मित्रांनो, आज तात्यांची मुलाखत घेऊया. मागच्या कोळ्याच्या मैदानात मुलाखत घेतलेली, आज तात्या भेटले. सकाळी तात्यांना मी सांगितलेलं, ह्या कराडा भाग तात्या तुम्हाला लक्की आहे सुंदरला आणि तुम्हाला आज बैल गुलालात राहिला आणि गाडी पण सुंदर गाडी पाहिली. आज काय सांगायचं?
गाडी चांगली पळाली आणि पहिला मुद्दा असा की 2-2.5 वर्ष महिन्याचा संघर्ष आमचा आज कुठेतरी मिटला, गाडी गुलालात राहिली. तुम्ही सकाळी बोलले आणि बोलास आणि फुलास एक झालं, समाधान वाटलं.
तात्या, तर त्या बैलाला, या आत्ताची पिढी आहे ना, त्या बैलाला भारतला आणि सुंदरला बघत बघत सगळ्यांना नाद लागला. त्या बैलाला या क्षेत्रातला आयडॉल मानले जातं.
100% ना, म्हणजे लोकच त्याच्यावर बैलावर एवढं प्रेम करतात, म्हणजे प्रेम जीवापलीकडे प्रेम करतात. लोक प्रेम करत असते तेवढं होत असतं ना, तो आयडॉलच आहे की. ही ही सगळी युवा पिढी कोणामुळे आलेली, त्याच्यामुळे झालेली नाही. काय बैलगाडी शर्यत कुणाला माहिती होती? आणि ती सात समुद्राच्या पलीकडे तुम्ही नेली सर्वांनी, यूट्यूब चॅनल आल्यांनी. त्यामुळे लोकांना म्हणजे 8 वर्षाच्या मुलापासून तर 80 वर्षाच्या वयस्कर माणसापर्यंत सगळ्यांना शर्यत पाहायला मिळाली. आता त्या कोळ्यातला विषय तुम्ही पाहिला ना मागच्या वेळेस, किती वयस्कर मंडळी मला भेटायला आली होती. म्हणजे मला हे म्हणजे नातेवाईक एवढे येत नाहीत, एवढी ती लोक सुंदरला आणि तात्या मांगडे कोण आहेत त्यांना भेटायला आली. ते प्रेम असतं, ते बैलांनी कमावलेली ती किंमत आहे आणि त्या बैलाच्या किमतीमुळे आम्हाला किंमत आहे. बाकी काय त्यात विचार.
तात्या, आता ज्यावेळेस सुंदरचा सुवर्ण काळ होता, जाईल तिथं सुट्टा निकाल, 1 नंबर 2 नंबर, चांगल्या चांगल्या मैदानातने 1 नंबर व्हायचा, गुलाल व्हायचा, गाडी अशी डोळ्याचं पारणं फिटल अशी पळायची, त्यावेळेस काय क्षण सांगचाल?
आता इथून पुढे सगळे हिंदकेसरी होतील आणि मी बघणार आहे. म्हणजे सुंदर हिंदकेसरी झालाय, जे अंतर ठेवून झालाय, ते कुठल्याही एकाने दाखवून द्यावं की एवढ्या अंतरात आम्ही हिंदकेसरी होऊ म्हणून. झाल्यात आनंद आहे, पण जे त्यांनी अंतर ठेवलंय भारत सुंदरने, ते कुठल्याही बैल मालकाने गाडीवाल्याने दाखवून द्यावं की कुठल्याही बैलांनी दाखवून द्यावं, एवढा इतिहास कधीच होणार नाही. ते एवढा इतिहास मोठा त्यांनी केलेला आहे.
तात्या, आता एक प्रश्न विचारतो. ज्यावेळेस आम्ही सांगितलं तुम्हाला सुवर्ण काळ होतो, त्यावेळेस भारत सुंदरची गाडी पळायची किंवा पहिरं आपलं वेटिंगला राहायचं, सगळ्यांची इच्छा असायची सुंदरच्या गायात पळायची. पण ज्यावेळेस पडता काळ येतो, कुठेतरी अपयश येत असतं सेमीला, त्यावेळेस काय सांगचाल क्षण, कारण तो काळ बेकार म्हणायला लागल.
नाही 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 नाही, तोच काळ शेवटी स्टार असतात. बैल कमी पळतो का नाही, बैल पळतोय आजही तेवढाच पळतोय, उद्याही तेवढाच पळणार आहे. पण शेवटी स्टार असतात, तुमचं नशिबाने साथ द्यायला लागती. मला सांगा, आज आम्ही 19 मैदान पळालो, कुठल्या सीमेमध्ये आम्ही मधनं पळालो? प्रत्येक सीमे आम्हाला उलट्या खांद्यावर, ह्या खांद्यावर, त्या खांद्यावर, म्हणजे आमचे स्टार खराब होते ना, त्यामुळे तर आम्हाला संघर्ष करावा लागला. आणि शेवटी संघर्षाशिवाय जय पराजय नाहीच ना, संघर्ष हा महत्वाचाच आहे. म्हणजे नाही का आपण म्हणतो ना, हार के पीछे जीत रहती, तसं प्रकारे आहे. एक ना एक दिवस ती येणारच होती, ती आली. पण कराडला यावं लागलं, थोडं लागलं लांब यायला, पण होईल इथून पुढं.
मित्रांनो, तात्यांनी जे वाक्य आता सांगितलं ना, हार के बाद जीत होती, हे नवीन आत्ताच्या मुलांना शिकाय भेटते. ज्यावेळेस हार होत असती त्यावेळेस नव्याने तयारी करायची असती आणि मैदानात उतरायचं असतं. आणि तात्यांनी पण तीच केलं. बैलाने तर काय गाजवलं सुंदरनं सगळ्यांना माहीत आहे. ही गर्दी आत्ता जमते किंवा तात्यांसोबत फोटो काढायला लोक येतात, ती सुंदरमुळे येतात. पण त्यांचं पण काय राहिलेलं आहे थोडासा आणि त्यांनी कड काढला आणि आज मोठ्या मैदानात गाडी आज फायनलला राहिली. तात्या, आता सुंदर मला वाटतं सगळ्या मोठ्या बैलांनी पळायला असेल.
सगळ्या टोटल बैलांबरोबर पळालेला, काही अडचण नाही. एवढी आता राहिल्या त्या सगळ्यांबरोबर पळालाय, फक्त माहिती बरोबर पळायचं राहिले, पळू एक दिवस आता.
तात्या, आता सुंदरचं काय जास्त बोलायला नको, त्याच्याबद्दल बोलायला एवढं कमीच आहे.
हो.
पण तुम्हाला तरी मी एक विचारतो, ज्यावेळेस आपला बैल एक नंबरात पळत असतो त्यावेळेस एक वेगळंच म्हणजे प्रेक्षकांचं किंवा त्याचे फॅन चाहते असतील, आकर्षण वेगळं असतं.
100% की हो का, आता शेवटी एक नंबरचं पाहिलं आणि एक नंबरचं पाहिलं पाहिलं आणि त्याला तेवढी किंमत येतेच ना. आता आपण एक नंबर करत होतो, पळत होतो किंवा बैल एक नंबर करत होता आणि त्यावेळेस ती क्रेज होती, आजही तीच आहे. बैलावर कुणी प्रेम कमी करत नाहीत, आजही तेवढीच क्रेज आहे. तुम्ही आता सुद्धा तुम्ही ते परत ते बघा रिटर्न जाऊन की लोकांचं काय चर्चा होती, ती चर्चा आहे, असं नाही होत.
मित्रांनो, मी सकाळी तात्यांना बोललेलं, ज्यावेळेस गट पास झाला सुंदर, की सुंदरची क्रेज अजून कमी झाली नाही. बैल आली गेली, काय पळाली एक नंबरात, परत रिटर्न गेली ती. आता जवळजवळ सगळ्यात आता मोठ्या वयाचा जर बैल असेल तर सुंदर आहे.
हो.
बैलाची क्रेज कायम तात्या तुम्ही ठेवली, कारण बैल मालक पण तसा भेटायला लागतो की बैलाचा क्रेज मेंटेन ठेवाय, कारण ज्या स्टेपला आपण गेलो त्या स्टेपला मेंटेन राहायला लागतंय.
आज मला सांगा की त्यांनी केवढं मोठं नाव केलंय माझं महाराष्ट्र, म्हणजे कोण मला ओळखणार आहे?
हम्म. हम्म.
पण आज त्याच्यामुळं मला सारा महाराष्ट्र ओळखतो ना.
हम्म.
जिथं बैलगाडी शर्यत तिथं तात्या मांगडे आणि सुंदर हे समीकरण आहेच ना.
हम्म. हम्म.
मग त्या बैलाने जर माझ्याकरता एवढं केलं असेल तर मी त्याच्याकरता काय केलं पाहिजे?
हम्म.
त्याच्याकरता जीवापलीकडं, याला तर शब्दच नाही, जीवापलीकडे मी त्याच्यावर प्रेम करतो आणि जीवापलीकडे त्याची काळजी घेतो आम्ही.
हम्म. मित्रांनो, तात्यांचं हे सगळं बोललंय ना, खरंच शिकण्याजोगं आहे. कारण ज्या स्टेपला आपण गेलेलो असतो त्या स्टेपला जर राहायचं असेल तर त्या स्टेपनंच सगळं करायला लागतं. त्यावेळेस कायम वर्चस्व राहत असतं नावाचं. आता तुमचं नाव असं कुठला महाराष्ट्राला काना कोपरा नाही की मांगडे तात्यांचा सुंदर, कात्रज म्हणलं की सुंदरची तुमच्या आठवणीत.
100% ते आमचे सगळे आता मित्रमंडळ सांगतातच की काय विषय निघाला की पहिला विषय येतो सुंदर, सुंदर तात्या, हे समीकरण झालेलं आहे, बाकी काही नाही.
मित्रांनो, तात्यांचा जास्त वेळ घेत नाही, आता फायनलला जाणार आहे. तर तात्या तुम्हाला फायनलला शुभेच्छा करतो आणि सुंदर प्रेक्षकांची इच्छा आजची पूर्ण करेल. धन्यवाद.
धन्यवाद.